आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल dal tadka आणि jira rise. आज आपण बनवणार आहोत अगदी त्याच चवीचा dal tadka आणि jira rise आज आपण बनवणार आहोत. बऱ्याच वेळा रोजची चपाती भाजी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी काय बनवायचं आणि तेही अगदी चविष्ट, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चला तर मग सुरू करूया. आता सर्वप्रथम इथं मी एक कप तूर डाळ घेतलेली आहे. आता ही तूर डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्यानं छान अशी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेली डाळ आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. आता तूर डाळ शिजवून घेण्याच्या अगोदर तुम्ही ही वीस ते पंचवीस मिनटं छान पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता, याच्यामुळे ती लवकर शिजली जाते. आता एक ते एक ते दीड ग्लास मी पाणी टाकून घेतलं, त्याचबरोबर हळद टाकलेली आहे आणि एक चमचा यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळं छान मऊसूत शिजली जाते. आता हे झाकण न लावता आपल्याला तीन चार मिनटं उकळवून घ्यायची आहे. उकळल्यानंतर याला वर फेस येतो आहे, तो फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. फेस काढून टाकल्यामुळं डाळीला जो उग्रपणा असतो तो निघून जातो आणि डाळ जी आहे ती चवीला छान लागते. आता झाक हे काढून घेतल्यानंतर याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला मध्यम आचेवर याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी एक कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही लांब दाण्याचा किंवा कोलम तांदूळ कोणताही तांदूळ इथं वापरू शकता. आता इथं आपल्याला हा तांदूळ जे आहे ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तांदूळ भिजेल इतपत मी यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे नाहीत, फक्त पाणी उकळून घेईपर्यंत मी ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता जेवढे तांदूळ त्याच्या दुप्पट मी इथं पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकूया आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि पाणी उकळल्यानंतरच आपल्याला हे तांदूळ जे आहेत यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि तांदूळ छान असं निथळून आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता लगेचच याच्यावर झाकण न ठेवता मध्यम आचेवर आपल्याला तीन ते चार मिनटं हा तांदूळ झाकण न ठेवता छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता यातलं पाणी बऱ्यापैकी आटेपर्यंत आपण हा असाच शिजवून घेऊया. इथं तुम्ही पाहू शकता हा अर्धा कच्चा शिजलेला आहे. याला अजून वाफण्याची गरज आहे, त्यासाठी आता मंद आचेवर आपल्याला तीन चार मिनटं आता झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ काढून घ्यायची आहे. आता इथं आपली डाळसुद्धा छान शिजलेली आहे. पूर्ण कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढलेलं आहे. अगदी परफेक्ट आपली डाळ शिजलेली आहे. हे प हे पहा. आणि त्यानंतर याचं झाकण काढायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि छान असा मोकळा सुटसुटीत आपला राईस तयार झालेला आहे. हे पहा, छान असा सुटसुटीत आपला हा राईस जो आहे तो तयार झालेला आहे. आता हे झाकण न ठेवता असंच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आता इथं आपल्याला dal tadka बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा जिरं टाकूया. जिरं चांगलं फुलू लागलं की मग त्यामध्येच चार ते पाच लसूण पाकळ्या मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, तो टाकून घेऊया. लसूण चांगला यामध्ये परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर एक छोट्या आकाराचा मी कांदा कट करून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आता कांदा आपल्याला दोन तीन मिनटं छान तेलावर परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हा कांदा दोन ते तीन मिनटं छान तेलावर परतून घेतलेला आहे. आता कांदा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक छोट्या आकाराचा टोमॅटो आता यामध्ये टाकायचा आहे आणि टोमॅटोच्या सोबतच मी यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. मिठामुळे टोमॅटो जो आहे तो लवकर मऊ होईल आणि टोमॅटो आता दोन ते तीन मिनटं आपण छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक टेबलस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून धणे पावडर टाकणार आहे आणि त्याचबरोबर एक टीस्पून इथं हळद पावडर टाकायची आहे. आणि आता हे मसाले छान असे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर एक ते दोन मिनटं परत एकदा आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा आता छान मऊ झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंगामुळं काही जणांना तूर डाळ खाल्ल्यानंतर जे पित्त होतं किंवा ॲसिडिटी होते ते कमी होण्यास मदत होते, त्यामुळं डाळीमध्ये हे हिंग टाकायलाच पाहिजे. आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आता शिजवून घेतलेली डाळ जी आहे ती आता यामध्ये ओतून घ्यायची आहे. आता यामध्ये डाळ ओतून घेतल्यानंतर छान अशी आपली ही फोडणी जी आहे ती यामध्ये आता मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मध्यम करायची आहे. मध्यम आचेवर छान आता ह्या डाळीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. छान नंतर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर थोडीशी टाकून घेतली. परत एकदा मिक्स करून घेतलं आणि छान आता हे उकळू देऊ. तोपर्यंत आपल्याला मेन तडका बनवायचा आहे डाळीसाठी. त्यासाठी इथं मी दोन मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला एक चमचा जिरं टाकायचा आहे आणि बारीक ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे आपली ही फोडणी जी आहे ती जळत नाही आहे. आता त्यानंतर परत एकदा चिमूटभर हिंग टाकून घेतलं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. गॅस बंद करून घेतल्यानंतर लाल तिखट टाकून घ्यायचं, म्हणजे हे तिखट जे आहे ते करपलं जात नाही आणि रंगसुद्धा छान येतो. आता ही आपली तडका जो आहे तो छान असा डाळीला द्यायचा आहे. आणि आता तडका देऊन घेतल्यानंतर परत एकदा थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला dal tadka जो आहे तो तयार झालेला आहे. आता एक ते दोन मिनटं फक्त आपल्याला उकळून घ्यायचा आहे आणि आपला तडका तयार झालेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला आता राईसला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी दोन चमचे तेल करून गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा जिरं टाकूया आणि हा कडकडीत गरम तेलाचा जिऱ्याचा तडका जो आहे तो आपल्याला आता भातावर द्यायचा आहे. आणि आता याच्यासोबतच बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आता यामध्ये टाकून घेऊया. आणि आता जिरं आणि कोथिंबीर जी आहे ती छान आता राईसमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
जर तुम्हाला फोडणीनंतर टाकायची नसेल तर तुम्ही भात शिजवतानाच अगोदरच फोडणी देऊन तशासुद्धा पद्धतीने हा राईस बनवू शकता. आता छान असं मिक्स करून घेतलेला आहे आणि आपला राईससुद्धा आता मस्त सुटसुटीत आणि मोकळा आपला भात राईस जो आहे तो तयार झालेला आहे. आता त्याच्याच बाजूला आपण हा dal tadka जो आहे तो काढून घेऊया. जर तुम्ही पाहू शकता मस्त आपला सुटसुटीत असा जिरे राईस आणि dal tadka तयार झालेला आहे. अगदी हॉटेल आणि ढाब्याच्या त्याच चवीचा आपला हा dal tadka आणि jira rise अगदी घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे.